गावना लागला. आपलाही सत्कार होणार आहे, आपण स्टेजवर यावं. महेश दराडे आणि रामजी दराडे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सर्व पाहुण्यांचं परत एकदा मी शब्द सुमनांना स्वागत करतो आणि हा स्वागताचा कार्यक्रम वेळेच्या ज्ञानेश्वरजी मुंडे स्टेजवर या. ज्ञानेश्वर मुंडे. सिद्धेश्वरजी मुंडे, औंढा शिक्षक, केंद्र प्रमुखजी वाल्मिकजी सानप समोर यायचंय, यांचाही सत्कार होत आहे. हा आला काय? केंद्र प्रमुख सानप सर.
मी, हा, चला चला, स्टेजवर या. ज्यांचा आज सेवापूर्ती सोहळा संपूर्ण होत आहे त्यांचा पुष्पहार शाल देऊन सत्कार करण्यासाठी सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण दराडे सर आणि त्यांच्या पत्नीचा पुष्पहार देऊन स्वागत करावा. सेवापूर्ती सोहळा प्राथमिक मुख्याध्यापक रिंगट सर यांचाही सत्कार होत आहे. रिंगट सरना विनंती आहे, आपण सत्कार स्टेजवर यावं.
हा? मला घेऊ द्या इकडून.
आज ज्यांचा निरोप समारंभ आहे असे सर. काय म्हणते ते लिहून घे. तिचे सत्कार आहेत. कार्यक्रमाच्या नंतर सर्व एकला करणार. एकट्याला कसं करता येईल? बघा. धन्यवाद सर. यानंतर सचिन करकनाळे सर दराडे सरचा स्वागत सत्कार करतील, कारण हा कार्यक्रम आपल्याला स्पेशल पुन्हा घ्यायचा आहे. वेळ आहे, तुम्ही असं गडबड करू नका. फक्त एकच सचिन करकनाळे सर. यानंतर
काय झालंय?
इथे घ्यायचं
चालू आहे माझं.
होय? आता घ्यायचा, आता घ्यायचा. माननीय श्री पंडितरावजी मुंडे सर हेही दराडे सरांचा सत्कार करतील. दराडे सर ते ठेवा खाली. टाका खाली. ए, भारत सोडा, सारखं बाजूला तुम्ही आता. वा.
कार्यक्रमाचं प्रस्तावित करण्यासाठी मी आमच्या शाळेचे पर्यवेक्षक SB केंद्रे सरांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं प्रस्तावित करावं. SB Kendre sir.
Hello, hello.
आजच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे प्रमुख श्री बंकट प्रल्हादराव दराडे सर नियत वयोमानानुसार आज 58व्या वर्षी ते सेवानिवृत्त होत आहेत आणि म्हणून त्यांचा जीवन परिचय सगळ्यांना माहीत होण्याची गरज आहे आणि ती जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे. 25 सप्टेंबर 1967 या वर्षी BP Darade sir यांचा जन्म श्रीयुत प्रल्हादराव आणि शेषाबाई यांच्या पोटी शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांचं प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोरवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी पूर्ण झालं. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण उजनी, सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय उजनी या ठिकाणी पाचवी ते दहावी असं त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण 11वी ते BCom third year संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड या ठिकाणी त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. त्या ठिकाणी त्यांचे भाऊजी त्र्यंबकराव खोकले आणि त्यांची बहीण दैवशाला या दोघांपाशी राहून त्यांनी आपलं हे पूर्ण शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण केलं. त्याचबरोबर त्यांनी B.Ed अध्यापक महाविद्यालय गंगाखेड या ठिकाणी पूर्ण केलं. त्याच्यानंतर MA पदव्युत्तर शिक्षण हे खोलेश्वर विद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलं. त्या ठिकाणी मराठी या विषयामध्ये त्यांनी MA हे पूर्ण केलं आणि ॲडिशनल MA अर्थशास्त्र या विषयात देखील त्यांनी MA ची पदवी पूर्ण केली. त्याच्यानंतर त्यांनी M.Ed हे देखील या ठिकाणी केलेलं आहे आणि M.Ed असल्यामुळं त्यांनी 2 वर्षे 1994 ते 1996 या 2 वर्षामध्ये अधिव्याख्याता म्हणून गंगाखेड या ठिकाणी त्यांनी काम देखील केलेलं आहे. त्यानंतर 1/7/1997 ला भगवान विद्यालय किनगाव या ठिकाणी ते प्रथमतः त्यांची नेमणूक झाली आणि तेव्हापासून अविरत 28 वर्ष भगवान विद्यालय किनगाव या ठिकाणी त्यांनी आपली पूर्ण नोकरी या ठिकाणी पार पाडली. कारण संस्थेत शक्यतो अंतर्गत बदल्या होत असतात, पण दराडे सरांच्या बाबतीत तसं घडलेलं नाही. नोकरीची सुरुवात ते सेवानिवृत्ती असा जो काही काळ आहे तो त्यांनी भगवान विद्यालय किनगाव या प्रांगणातच या ठिकाणी आपलं आयुष्य पूर्णतः विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये खर्च केलेला आहे. त्यांच्या कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांची आई शेषाबाई, त्याचबरोबर त्यांचा मोठा भाऊ बाबुराव प्रल्हादराव दराडे, त्याचबरोबर त्यांना 3 अपत्य देखील आहेत.
दिनकररावजी मुंडे सर स्टेजवर यायचंय.
त्यांची
माजी मुख्याध्यापक भगवान विद्यालय किनगाव.
थोरली मुलगी मंजुषा हिचं MBA झालेलं आहे आणि विशेष म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय आदित्य कॉलेज बीड या ठिकाणी तिचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांची दुसरी मुलगी आहे प्रतिभा, तिला रांची देखील म्हणतात, तिचं देखील BDSचं फायनल इयर शेवटचं वर्ष या ठिकाणी सुरू आहे आणि ते देखील ग्रामीण दंत महाविद्यालय नांदेड या ठिकाणी ते सध्या शिक्षण घेत आहे. त्याचबरोबर त्यांचा एक मुलगा आहे जो महेश, तो या ठिकाणी 12वीला सायन्स या शाखेमध्ये शिक्षण घेतोय. त्या ठिकाणी ते विद्याराधना अकॅडमी लातूर या ठिकाणी सध्या तुझं शिक्षण सुरू आहे आणि म्हणून मी हा थोडासा परिचय त्यांच्याबद्दलचा देऊन त्यांना भविष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर दिनकररावजी मुंडे सर, माजी मुख्याध्यापक तथा प्राचार्य, भगवान विद्यालय किनगाव यांचा सत्कार होईल. मी तांदळे केडी सरांना विनंती करतो की आपण सरांचा सत्कार करावा. भगवान विद्यालयाचे मुख्याध्यापक मदन कराड सर यांना.